नमस्कार, आज मी तुम्हाला चेहरा गोरा होण्यासाठी आयुर्वेदिक पद्धतीची पेस्ट कशी करायची ते मी दाखविणार आहे. तर त्याचं साहित्य सांगते. इथे मी अर्धा चमचा चण्याचं पीठ घेतलं आहे, एक चमचा मध घेणार आहे, दोन चमचे एरंड तेल घेणार आहे, अर्धा चमचा आंबे हळद पावडर घेणार आहे आणि अर्धा लिंबाचा रस घेणार आहे. तर कृतीला सुरुवात करूया आपण. तर इथे मी एक वाडगं घेतलेलं आहे. आता ह्या वाडगामध्ये मी सर्वप्रथम चण्याचं पीठ घालत आहे, नंतर आंबे हळद पावडर घालत आहे, नंतर दोन चमचे एरंड तेल घालायचं आहे, एक चमचा मध घालणार आहोत आपण. मिश्रण असं एकजीव करून घेऊया आणि आता अर्धा लिंबाचा रस आपण पिळून घालूया आणि मिश्रण छान एकजीव करून घेऊया. तर मिश्रण छान एकजीव करून घेतलेलं आहे. तर ही आयुर्वेदिक पद्धतीची पेस्ट तयार आहे. ही पेस्ट रोज अर्धा तास चेहऱ्याला लावायचे, म्हणजे चेहरा गोरा आणि कांतिमान होण्यास मदत होते आणि चेहऱ्यावरचे काळे डाग दूर होण्यास मदत होते. तर तुम्हाला माझा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा. धन्यवाद.